मैत्रिणींनो, तुम्हाला खूप आग्रहाची विनंती आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. एक न एक शब्द माझा महत्त्वाचा आहे. आज मी जे काही सांगणार आहे ते तुमच्या खूप उपयोगी आहे आणि फायद्याचे आहे. सर्वप्रथम माझ्या Rani fashion designer या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर थोडाही वेळ न गमवता मी माझ्या आजच्या व्हिडिओकडे वळते. तर बघा मैत्रिणींनो, मी माझ्या चॅनलवर खूप सारे ब्लाऊज संबंधी व्हिडिओ टाकलेले आहे, त्यासोबतच फॉल संबंधी व्हिडिओसुद्धा टाकलेले आहेत. पण उद्यापासून आपली नवीन सिरीज सुरू होणार आहे, तर ती कशी? उद्यापासून मी बारीक बारीक टिप्स देऊन सुरुवातीपासून तुम्हाला ब्लाऊज शिकवणार आहे. ते अगदी बारकाईने शिकवणार आहे, जेणेकरून तुम्हाला परफेक्ट ब्लाऊज शिवता येईल आणि लवकरच शिवता येईल. पहिले जे मी माझ्या चॅनलवर ब्लाऊजचे व्हिडिओ टाकले होते त्यामुळे खूप महिलांना फायदा झाला आणि त्यांचे छान छान कमेंटसुद्धा मला येतात, त्यांचे मी खूप खूप आभारी आहे. पण ज्या नवीन मुली आहे, बिगिनर्स मुली आहे, ज्या मशीन क्लास शिकू इच्छितात त्यांच्यासाठी मी सुरुवातीपासून मशीन क्लास घेऊन येणार आहे. हे सर्व फ्री आहे. मी रोजचा एक व्हिडिओ टाकणार आहे. तुम्ही याला मशीन क्लासही म्हणू शकता किंवा आपली नवीन सिरीजही म्हणू शकता. मशीन क्लास म्हटल्यावर बेसिक जसा आपला मशीन क्लास असतो, सहा महिने मशीन क्लासमध्येच आपल्याला घालायचे नाही, आपल्याला लवकरात लवकर ब्लाऊज शिकायचे आहे. कटोरीच्या ब्लाऊजसोबतच प्रिन्स कट्स, फोर टक्स, सब्यसा हे सर्व काही ब्लाऊज मी तुम्हाला शिकवणार आहे. त्यासोबतच तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे पंजाबी ड्रेसेस, सलवार, कुर्ती सर्व काही शिकायला मिळणार आहे. खूप साऱ्या माझ्या मैत्रिणी आहेत, त्यांना बऱ्यापैकी ब्लाऊज शिवता येतो, त्यांच्यासाठी तर मी ऑलरेडी माझ्या चॅनलवर खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहेत. पण ज्या नवीन मुली शिकणाऱ्या आहेत त्यांना सुरुवातीपासूनच बारीक बारीक गोष्टी शिकवाव्या लागतील. तर फायदा असा होणार आहे की नवीन शिकणाऱ्यासाठी आणि ज्यांना थोडे काही ब्लाऊज येतात त्यांनाही फायदा होणार आहे. त्यांना डबल त्यांची रिपीट प्रॅक्टिस होईल आणि मशीन क्लासमध्ये त्यांच्या ज्या गोष्टी मिस झाल्या, त्यांना क्लासमध्ये बरोबर शिकवल्या गेले नाही, ते इथे डिटेल्समध्ये मी शिकवणार आहे, त्यामुळे त्यांचा डबल फायदा होणार आहे. नवीन शिकणाऱ्यासाठी मी सिरीज तर चालू ठेवणार आहे आणि जे जुने शिकणारे आहेत, ज्यांना अर्धवट ब्लाऊज येते त्यांच्यासाठी मी अधात मधात व्हिडिओ टाकत जाईल, एक दोन व्हिडिओ तेही मधात मी टाकत जाईल. तर इथे तुम्हाला हेच सांगायचे आहे की सर्व प्रकारचे व्हिडिओ मी टाकणार आहे. ज्या नवीन मुली शिकणाऱ्या आहेत त्यांच्यासाठी मी सिरीज म्हणून किंवा क्लास म्हणून पहिला दुसरा दिवस असा टाकणार आहे, त्यामुळे त्यांना ते ओळखू येणार आहे, म्हणजे ते सिरीज वाईज माझे व्हिडिओ बघू शकतील. हे मी माझ्या वीस वर्षाच्या अनुभवावरून तुम्हाला बारीक बारीक टिप्ससहित सर्व ब्लाऊज सुरुवातीपासून शेवटपर्यंत शिकवणार आहे. खूप साऱ्या माझ्या मैत्रिणींना दोन तीन वेळेस क्लास करूनसुद्धा अजूनही ब्लाऊज शिवता येत नाही. त्याचे कारण म्हणजे त्यांना मशीन क्लासमध्ये बरोबर ब्लाऊज शिकवलेले नाहीत.
खूप ठिकाणी मैत्रिणींनो असे होते की तुम्हाला ब्लाऊज तर शिकवल्या जाते, पण ज्या मेन मेन गोष्टी असतात ते बाजूलाच ठेवल्या जातात, ते तुम्हाला शिकवल्या जात नाही. जेणेकरून तुम्ही ब्लाऊज तर शिवता पण ते ब्लाऊज तुमचं परफेक्ट येत नाही. गोट असो, बारीक बारीक टिप्स असो, तुम्हाला कुणीच सांगत नाही. तर हे मी माझ्या चॅनलमध्ये तुम्हाला सांगणार आहे, बारीक बारीक गोष्टी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून पूर्णपणे तुमचा फायदा झाला पाहिजे आणि घर बसल्या शिलाई कामातून तुमची कमाई झाली पाहिजे, हाच माझा हेतू आहे. खूप साऱ्या माझ्या मैत्रिणी मला पेपर पॅटर्नबद्दल विचारतात. तर पेपर पॅटर्नचे असे आहे बघा की प्रत्येक महिलाचे शरीर हे वेगवेगळे असते. आता मी तुम्हाला उदाहरण देते. समजा एका महिलाचे माप हे छत्तीस साईजचे आहे आणि दुसऱ्याही महिलाचे माप हे छत्तीस साईजचे आहे, पण दोघीचे ब्लाऊज हे वेगवेगळे असतात. एकच ब्लाऊज दोघीला येत नाही. तर ते का येत नाही? एखाद्या महिलेची छाती जास्त असते तर एखाद्या महिलेची छाती ही कमी असते. माप तर छत्तीचेच असते, पण कुणाचा दंड कमी असतो तर कुणी दंडामध्ये जास्त असते. कुणाची उंची कमी असते तर कुणाची उंची जास्त असते. उंचीनुसारही आपल्या क्रॉसपट्टीमध्ये कटोरीमध्ये बदल करावे लागते. दोन महिलेचे माप हे छत्तीस साईजचे आहे, पण त्यांची उंची एकसारखी नसते, त्यांची छाती एकसारखी नसते, त्यांचे गळे एकसारखे नसते आणि त्यांचा जो खांद्याचा भाग आहे तोही एकसारखा नसतो, कमी जास्त असू शकतो आणि दोघीची कमरही कमी जास्त असू शकते. माझ्याकडे खूप सारे असे ब्लाऊज आलेले आहे की त्यांचे ब्लाऊजचे माप हे चाळीस साईज आहे, पण त्यांना छाती कमी आहे. काही असेही ब्लाऊज माझ्याकडे शिवायला आलेले आहेत की ते अठ्ठावीस साईजचे आहेत, पण त्यांना छाती जास्त आहे. प्रत्येकाचे शरीर हे वेगवेगळे असते, त्यामुळे पेपर पॅटर्न्समुळे तुम्हाला ब्लाऊज नक्की परफेक्ट बसेलच असे मला वाटत नाही. तरी मी तरी मी खूप सारा विचार करून बारीक बारीक गोष्टीचा अभ्यास करून सर्व काही डिटेल्समध्ये तुमच्यासाठी पुढे चालून पेपर पॅटर्न्स घेऊन येईल. पण सध्या मी त्याच्यावर पूर्णपणे अभ्यास करणार आहे आणि तुमच्यासाठी पेपर पॅटर्न्स घेऊन येणार आहे, जेणेकरून भविष्यामध्ये तुम्हाला त्या पेपर्स पॅटर्न जर तुम्ही जाड असाल, रोड असाल, तुमची छाती कमी जास्त असेल तरी ते पेपर्स पॅटर्नमध्ये थोडा काही बदल करून तुम्हाला ब्लाऊज स्टिच करता येईल. त्यासाठी मला थोडा वेळ द्या. सध्या मला तुम्हाला पूर्णपणे ब्लाऊज कटिंग आणि स्टिचिंग शिकवायचे आहे. तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि रोज मी जे व्हिडिओ टाकणार आहे, मी रोज अडीच वाजता बरोबर व्हिडिओ टाकणार आहे, तर अडीच वाजता माझा व्हिडिओ पाहायला विसरू नका. सबस्क्राईब आत्ताच करून ठेवा आणि ज्या कुणी मैत्रिणी आहेत ज्यांना मशीन क्लास शिकायची आहे त्यांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या संधीचा फायदा होईल.
आणि ज्या महिला पिकोफॉल करतात त्यांच्यासाठी माझ्या चॅनलवर एकदम बेस्ट असे खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहेत. त्यामध्ये तुम्हाला एकदम बारीक पिको कसा करायचा, माझ्या मैत्रिणीच्या कमेंटवरून मला कळले की खूप साऱ्या मैत्रिणींना हेही सुद्धा माहीत नाही की पिकोची फावडी वेगळी असते आणि मशीनवर फॉल लावण्याची फावडी ही वेगळी असते. अगदी डिटेल्समध्ये मी पिको फॉलचे व्हिडिओ टाकलेले आहे, तर माझ्या चॅनलवर जाऊन नक्कीच बघा. त्यामध्ये मी तुम्हाला सर्व प्रकारच्या पद्धतीने फॉल कसा लावायचा ते सांगितलेले आहे, टेबलावर फॉल कसा लावायचा ते सांगितलेले आहे, मानदुखी आणि पाठदुखी पासून मुक्त होऊन फॉल कसा लावायचा तेही सांगितलेले आहे. फॉल लावून लावून जर तुमचे बोटं दुखत असतील तर फॉल कसा लावायचा तेही मी अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगितलेले आहे. हे तर सर्व मी सांगितलेलेच आहे, पण त्यासोबत तुमच्या फॉलला प्रेस न करता फॉल प्रेस केल्यासारखा कसा लावायचा तेही माझ्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेले आहे. त्यामुळे तुमच्या विजेची बचत होईल आणि अगदी टायमावर तुमच्याकडे प्रेस नसेल तर तुम्हाला प्रेसचं कामही पडणार नाही. अगदी प्रेस केल्यासारखा तुमचा फॉल तयार होईल. फॉल संबंधित सर्व व्हिडिओची लिंक मी वरती देते, नक्कीच जाऊन बघा, त्यामुळे तुमचा नक्कीच फायदा होईल. आणि एकदम बारीक पिको तो डोळ्यानेही दिसणार नाही, तो मी माझ्या चॅनलवर सांगितलेला आहे. त्यामुळे तुम्हाला कस्टमरकडून दहा रुपये शिलाई शिल्लक घेता येईल आणि कस्टमर तुम्हाला देईलसुद्धा, कारण की इतका बारीक पिको आणि इतका व्यवस्थित फॉल तुमचा लागला गेला असेल तर कस्टमर तुमच्यावर खुशच होणार. एकदा माझे व्हिडिओ जाऊन बघा, तुम्हाला समजेलच. आणि ब्लाऊज संबंधी तुमचे काही कमेंट्स असतील किंवा ब्लाऊज संबंधी तुम्हाला काही बारीक बारीक टिप्स विचारायचे असतील तर तुम्ही कमेंट्समध्ये विचारू शकता. मी आठवड्यातला एक दिवस असा ठेवीन की त्या दिवशी तुमचे पूर्णपणे मी कमेंट्सला रिप्लाय देईल आणि तुमचे जे काय ब्लाऊज संबंधी शंका आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगेन. आणि तुम्हाला कुठल्या कुठल्या गोष्टीवर व्हिडिओ पाहिजे तेही तुम्हाला कमेंटमध्ये मला विचारायचे आहे, त्यानुसार मी व्हिडिओ घेऊन येत जाईल. आठवड्यात तुम्हाला एक दोन व्हिडिओ दुसरेसुद्धा पाहायला मिळतील. तर आत्ताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून जेव्हा मी माझे व्हिडिओ टाकील त्यावेळेस तुम्हाला त्या व्हिडिओची नोटिफिकेशन येईल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर उद्यापासून आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात होणार आहे, जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर ब्लाऊज शिवता येणार आहे. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.